आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या जतच्या राजकारणात नवा राजकीय भूकंप होणार हे नक्कीच आलेलं आहे, कारण महायुतीमध्ये आता फाटाफूट झालेले आहे. राष्ट्रवादी, भाजप हे आता स्वतंत्र झालेले आहेत. शिवसेना सुद्धा स्वतंत्र होणार हे याची एकूणच चर्चा सुरू झालेली आहे, तशा हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे राजकीय भूकंप जतमध्ये होणार हे नक्की झालेलं आहे. महायुतीतले तिन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार, या पलीकडे दोन्ही राष्ट्रवादी एक होणार हे नक्की झालेलं आहे. माजी आमदार विलासराव जगताप आणि सुरेश शिंदे, मार्केट कमिटीचे माजी चेअरमन, हे दोघंही एक होणार, दोन्ही राष्ट्रवादी एक होणार आणि जतच्या राजकारणात नव्या पर्वाची पुन्हा आता सुरुवात होणार नगरपालिकाच्या निमित्तानं. एकूणच जतच्या राजकारणात आता 2-3 भूकंप होणार हे नक्की झालेलं आहे. सकाळीच त्याची घोषणा होणार आहे दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याची. विलासराव जगताप, विलासराव जगताप आणि सुरेश शिंदे सरकार तात्या हे दोघेही एक होणार. रवी तम्मनगौडा त्यांच्या सोबत असणार. त्यामुळे जतच्या या नगरपालिका निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार वेगळे असतील, दोन्ही राष्ट्रवादीचा उमेदवार वेगळा असेल आणि भाजपचा उमेदवार वेगळा असेल आणि तिरंगी लढत होऊ नक्की आता निश्चित झालेलं आहे. काँग्रेसच्या वतीनं सुजय नाना शिंदे सरकार शिंदे यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे. घोषणा झाल्यास जमाय, अधिकृत घोषणा अजून झाली नाही, पण त्यांची उमेदवारी आता जवळजवळ नक्की झाली आहे. म्हणजे काँग्रेसच्या वतीनं सुजय नाना यांची उमेदवारी निश्चित. राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादीच्या वतीनं सुरेश शिंदे सरकार मैदानात उतरणार हे नक्की आहे. त्याची घोषणा आजच होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भाजपच्या वतीने इच्छुकांची संख्या मोठी आहे, कारण अशोक बन्नेनवार हे आता पक्षात आलेले आहेत. त्यांना उमेदवारी देणार की डॉक्टर रवींद्र आळली गेले अनेक वर्षे भाजपचं काम करतात, निष्ठावंत आहेत भाजपचे, त्यांना उमेदवारी देणार. शक्यतो डॉक्टर रवींद्र आळली हेच मैदानात उतरण्याची शक्यता जास्त आहे. विक्रम ताड आणि परशुराम मोरे हे सुद्धा इच्छुक आहेत. या सगळ्यामध्ये सध्या तरी रवींद्र आरळी यांचीच उमेदवारी निश्चित होण्याची चिन्ह जास्त आहेत. म्हणजे आता जत नगरपालिकेत तिरंगी लढत होणार. डॉक्टर रवींद्र आरळी विरोधात सुरेश शिंदे सरकार विरोधात नाना शिंदे अशी तिरंगी लढत नक्की आहे. शिवसेना शिंदे गटानंही आपला उमेदवार उभे करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत.
चाचपणी सुरू केलेली आहे. त्यामुळे त्यांचा जर उमेदवार आला तर चौरंगी होणार, सध्या तरी तिरंगी होणारे नक्की आहे. त्यामुळंच जतच्या एकूणच राजकारणात आमदार गोपीचंद पडळकर यांना रोखण्यासाठी विलासराव जगताप यांनी आता फासे टाकलेले आहेत. पहिला प्रयत्न झाला आहे, सुरेश शिंदे सरकार यांना सोबत त्यांनी घेतलेला आहे. रवी तम्मनगौडा जे विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले, विलासराव जगताप आणि रवी तम्मनगौडा एकत्र होते, त्यांनी पडळकरांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण पडळकर अतिशय मोठ्या मताने निवडून आले. तेव्हापासून पडळकरांना रोखण्यासाठी विलासराव जगताप जंग जंग पछाडत आहेत आणि त्यांनी ही संधी साधलेली आहे की या नगरपालिका निवडणुकीत एकीकडे भाजप ताकदीनं उमेदवारी दाखल करत या निवडणुकीच्या मैदानात उतरत असताना त्यांना रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहेत. पहिला प्रयोग झाला कोल्हापूर जिल्ह्यात चंदगडमध्ये, तिथेही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले, तिथे त्यांनी भाजपला दणका दिला. आणि दुसरा महाराष्ट्रात प्रयोग होणार आता तो जतमध्ये. म्हणजे आता महाराष्ट्राचे दोन केंद्रबिंदू चंदगड आणि जत, कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची जी काय प्रक्रिया सुरू झाली आहे ती चंदगडपासून सुरू झाली, जतमध्ये त्याचा पुन्हा एकदा उहापोह झाला. त्यामुळं आता महाराष्ट्रात आणखी किती ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार याची उत्सुकता वाढलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता गोपीचंद पडळकर यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, कारण आपलाच मित्रपक्ष आता आपल्या समोर उभा राहणार आहे, आपल्या विरोधात उभं राहणार आहे. त्यामुळं पहिल्यांदाच आमदार झाल्यानंतर आता नगराध्यक्ष भाजपचा करायचा या ईर्ष्येनं पडळकरांनी अशोक बन्नेनवार यांना आपल्या पक्षात घेतलेला आहे. पण दुसरीकडे मोठ्या हालचाली झाल्या आणि या हालचालीमुळे आता जतच्या राजकारणात मोठा भूकंप झालेला आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, काँग्रेस स्वतंत्र लढणार, काँग्रेसचा उमेदवार जाहीर झालेला आहे. थोडक्यात भाजपचा उमेदवार आज ना उद्या जाहीर होईल. दोन्ही राष्ट्रवादीचा उमेदवार जाहीर झाल्यात जमा आहे, कारण सुरेश शिंदे हेच उमेदवार असणार आहेत. त्यामुळे आता पाहूया जतच्या राजकारणात आता तिरंगी लढतीत काय होणार. आपल्याला जतच्या राजकारणातल्या इत्थंभूत माहिती आणि बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala युट्यूब चॅनल. धन्यवाद.